आहे. जागतिक टेनिस विश्वातली सर्वात प्रतिष्ठित ग्रँडस्लॅम स्पर्धा विम्बल्डन 2025 आजपासून लंडन इथं सुरू होत आहे. 14 दिवस चालणारी ही स्पर्धा 13 जुलैपर्यंत रंगणार असून जगभरातले मातब्बर टेनिसपटू आपलं कौशल्य पणाला लावतील. यंदा पुरुष गटात अँनिक सिन्नर आणि महिला गटात अरेना सबालेंका अव्वल मानांकनासह टेनिस कोर्टावरती उतरतील. तर गतविजेते कार्लोस अल्कराज आणि बार्बरा क्रेचिकोवा यांच्याकडेही सर्वांचं लक्ष आहे. नोवाक जोकोविचच्या निवृत्तीच्या चर्चांमुळे यंदाच्या स्पर्धेला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. भारताचे चारही खेळाडू पुरुष दुहेरीत खेळणार आहेत. रोहन बोपण्णा, युकी भांबरी, रित्विक बोलिपल्ली आणि एन श्रीराम बालाजी परदेशी जोडीदारांसोबत खेळणार आहे. इलेक्ट्रॉनिक लाईन कॉलिंगचा वापर आणि बक्षिसाच्या रकमेतली वाढ हे देखील यंदाच्या विम्बल्डनचं महत्त्वाचे पैलू आहेत. अमेरिकी खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं भारत.